आता शारदा गणपती म्हणजे बरेच वेळा आपण पाहतो बाकीचे गणपती सिंगल असतात की शारदा गणपतीचं एक वेगळं महत्व महात्म्य आहे, त्याबद्दल काय सांगाल?
याचं महत्त्वाचं तसा इतिहास याचा रंजक आहे. आमच्या अखिल मंडई मंडळाचे जे संस्थापक आहेत लक्ष्मणराव उर्फ नातुराम डोंगरे पैलवान, हे मंडईतले खूप मोठे व्यापारी त्या काळातले. मंडईत व्यापार भरायचा, कांदा, बटाटा, भाजीपाला, त्याचे ते व्यापारी. आणि तुळजाभवानीचं जे मंदिर आहे त्या तुळजाभवानीचे निस्सीम भक्त, अगदी अख्खं कुटुंब तुळजाभवानीचं भक्त होतं. त्या काळामध्ये त्यांचं लग्नानंतर त्यांना मूलबाळ होत नव्हतं. मग त्यांनी विचार केला तुळजाभवानीला आपण नवस बोलायला जाऊयात, म्हणून ते तुळजाभवानीच्या मंदिरात तिथे गेले. जेव्हा आपण पायऱ्या उतरून खाली जातो तेव्हा समोरच यज्ञ मंडप, त्या यज्ञ मंडपाच्या कळसामध्ये शारदा गजाननाचं शिल्प आहे. तुळजाभवानीला नवस बोलण्याच्या आधी त्या शिल्पाला ते नवस बोलले त्या गणपतीला तिथल्या, की मला मूलबाळ होऊ दे, अशाच पद्धतीची मूर्ती मी पुण्यामध्ये स्थापित करीन.
बरोबर.
यथावकाश त्यांना मूलबाळ झालं. त्यानंतर दिलेला शब्द पाळण्यासाठी म्हणून त्यांनी कलाकाराचा शोध घेण्याची सुरुवात केली की तशा पद्धतीची मूर्ती कोण बनवेल.
बरोबर.
ते जे शिल्प आहे ते शिंदेशाही पगडीमधला गणपती आणि शारदा त्याचे पाय चेपतं असं शिल्प आहे तुळजाभवानी मंदिरामध्ये.
हो.
तर त्या काळात हे शोध घेत असताना पूर्वीच्या काळी कसं होतं, राजा महाराजांकडं कलाकार लोक आश्रित असायचे, सर्व प्रकारचे कलाकार.
हो.
तर सांगलीचे राजे पटवर्धन जे आहेत त्या पटवर्धन राजांकडं लेले नावाचे एक आर्टिस्ट होते. तर त्यांना पटवर्धन राजांना आमच्या डोंगरे पैलवानांनी विनंती केली की तुमच्या लेले कलाकारांकडनं मला मूर्ती बनवून पाहिजे. आणि लेलेंनी पटवर्धन राजांच्या मार्गदर्शनाखाली ही मूर्ती बनवली. उजव्या सोंडेची भारतातली एकमेव मूर्ती आहे, शारदेसह गणपती असलेली.
बरोबर.
बाकी अनेक गणपती आहेत पण ते सिंगल आहेत. शारदेसह गणपती असलेली ही भारतातली एकमेव मूर्ती.
पहिली मूर्ती.
आता सध्याच्या काळी कसं झालंय की पर्यावरणाच्या दृष्टीने इको फ्रेंडली गणपती बनवले जातात, पण ही त्या काळातली इको फ्रेंडली आहे.
इको फ्रेंडली.
कागदाचा हे असेल, लगदा असेल, रंधा असेल, लाकडाचा भुस्सा असेल, पेपर असतील, कापड असेल, डिंक असेल, या वेगवेगळ्या माध्यमातनं हा गणपती बनला गेला.
लगदा असेल. बरोबर.
म्हणजे हा त्या काळातला इको फ्रेंडली Ganpati असं माझं स्पष्ट मत आहे.
Eco friendly Ganpati.